विधानसभा निवडणुकीत काही जणांनी न कळत तर काहींनी ठरवून गद्दारी केली. त्या सर्वांनी माफी दिली. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या आहेत. पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे पैसे घामाच्या कष्टाचे आहेत. त्यांच्या निवडणुकीत जीव ओतून आम्ही काम करणार आहोत. त्यांना सन्मान मिळवून देण्यासाठी रक्ताचे पाणी करू. मात्र या निवडणुकीत जर कोणी गद्दारी करण्याचा प्रयत्न केला तर खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात दिला. शुक्रवारी दिनांक 31 रोजी निलंगा येथील वृंदावन मंगल कार्यालयात आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. व्यासपीठावर खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख, प्रदेश सचिव श्रीशैल उटगे, प्रदेश सचिव कल्याण पाटील, जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, काँग्रेस नेते मल्लिकार्जुन मानकरी, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भगवानराव पाटील तळेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, निलंगा तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील, शिरूर अनंतपाळ तालुकाध्यक्ष आबासाहेब पाटील उजेडकर, देवणी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट अजित बेळकोणे, माजी पंचायत समिती सभापती अजित माने, माजी सभापती राम गायकवाड, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, अंबादास जाधव, लाला पटेल, किशोर कारखाने, पंकज शेळके, शकील पटेल, रजनीकांत कांबळे, विलास सूर्यवंशी, अजित निंबाळकर, महेश देशमुख, महेश म्हेत्रे, सोनू डगवाले आदी उपस्थित होते. पुढे बोलताना अभय साळुंके म्हणाले, निलंगा विधानसभेच्या आमदारांनी विकासाच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार केला. एकाच रस्त्यावर अनेकदा रस्ते करून बिल लाटण्याचं काम केलं. आपल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ग्रामपंचायतीमध्ये काम करताना अडचण निर्माण केली. या अडचणीतून मुक्त करण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवणं आवश्यक असून तिन्ही तालुक्यातील सर्वच ठिकाणी काँग्रेस आपला झेंडा रोवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्राध्यापक रमेश मदरसे, विठ्ठल पाटील, मिथुन दिवे, बालाजी गोमसाळे, गंगाधर चव्हाण, किरण पाटील, प्रमोद मरुरे, शाहिद लाला पटेल, बबलू जाधव, हाजी सराफ, दिलीप ढोबळे, बालाजी वळसांगवीकर, सुतेज माने, बाळू पाटील, गिरीश पात्रे, मालबा घोनसे, गोविंद सूर्यवंशी, विकास पाटील, विलास कांबळे, धनाजी चंदुरे, राम भंडारे, संजय बिराजदार, पिराजी साबळे, शरद देशमुख, रमाताई टोंपे, किशोर टोंपे, सिराज देशमुख, असगर अन्सारी, दत्ता देशमुख, पंडितराव रणखांब, मदन बिराजदार, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण साळुंके, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण सोळुंके, ॲडव्होकेट तिरुपती शिंदे, ॲडव्होकेट संदीप मोरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गद्दारांना पक्षात थारा नाही, असे परखड मत लातूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्ष निरीक्षक बाळासाहेब देशमुख यांनी करत ते म्हणाले की, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पक्षातील गद्दारांचा शोध घेण्याच्या सूचना पक्षाला दिल्या असून पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना पक्षात उमेदवारी तर सोडा, साधा थारा मिळणार नाही, अशी स्पष्ट भूमिका जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख यांनी जाहीर करत शिफारसीवर उमेदवारी मिळणार नाही तर विजयी मेरिटवर उमेदवारी दिली जाणार असल्याचे जाहीर केलं. तसेच जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्या कामाचे कौतुक करत देशातील टॉप 10 जिल्हाध्यक्षांमध्ये अभय साळुंके यांची गणना होत असल्याचे त्यांनी देशमुख यांनी सांगितले. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवणार. खासदार शिवाजी काळगे म्हणाले की, राज्य आणि केंद्र सरकारच्या फसव्या आश्वासनाला येथील जनता कंटाळून गेली असून शेतकरी, शेतमजूर व तरुण बेरोजगारांना वाऱ्यावर सोडणाऱ्या भाजप सरकारला जनता अद्दल घडवणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सर्वच पातळीवर काँग्रेसचा झेंडा फडकवणार, असा विश्वास खासदार डॉ. शिवाजीराव काळगे यांनी व्यक्त केला आहे.
ज्या पद्धतीने निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक असताना ज्या पद्धतीने निवडणुकीला दोन काँग्रेसमध्ये तफावत झाली किंवा गटबाजी झाली, आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये तोच चित्र पाहायला मिळतो. जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षाचे तुम्हाला काय म्हणतो?
नाही, काँग्रेस एकच आहे, मला माहित आहे आणि सगळ्या देशाला माहित आहे. तुम्हाला गैरसमज झालाय, तुमचा गैरसमज मिटवू.
दुसरा प्रश्न, आपण असं बोललात की आता कार्यकर्त्याची निवडणूक असल्यानं कोणी जर विधानसभेसारखं खेळ करायचा प्रयत्न केला तर मी अभय आहे, मी बघून घेईन, धमकी अशोकरावचं नाव न घेता त्यांना देण्यात आली असं समजायचं?
तुम्हाला बरेच गैरसमज तुमचे मिटवावं लागणार आहेत, आपण बसून मिटवू. आणि धमकी माझ्या कार्यकर्त्याच्या आडवं आल्यावर मग ते ट्रम्प बी असला, जिन पिंग बी असला, कळलं का? कुण्या व्यक्तीला उद्देशून नाही ते, आणि कुणाला असं चलतीवर धमकी कस देता येते हो? त्या व्यक्तीला नाही, माझ्या कार्यकर्त्याच्या हिताच्या आडवं कुणीही आलं, कारण काँग्रेस आहे, देश निर्माण करणारी काँग्रेस आहे, तर त्याला निश्चित त्या त्यावेळी देव सुद्धा शिक्षा देईल. आम्ही तर देऊच आमच्या ज्यांना घडेल तेवढी, पण देव सुद्धा देईल.
मी असं का म्हणतोय, कारण त्या पक्षामध्ये जे मेळावा घेण्यात आला होता, पक्ष निरीक्षक प्रभारी होते, परंतु जिल्हाध्यक्ष तिथं नव्हते, प्रोटोकॉल नव्हते, ते म्हणून विचारतो.
नाही, मला काही माहित नाही, ती प्रदेशची बैठक असेल, त्याच्या संदर्भात मला काही माहिती नाही. तुमच्याकडे डिटेल असले तर मला पुन्हा द्या, माहिती घेऊन मी बोलतो.
एवढा मोठा महामेळावा घेण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न केला की आता हे एवढा मोठा महामेळावा घेतलाय, निलंगा मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, ते काबीज करण्याचा तुम्ही ते निराधार केला, खऱ्या अर्थाने तो काबीज होईल असं तुम्हाला वाटतं?
करंदान मोठे आहेत. माजी पालकमंत्री 20 चार टर्मचा अनुभव, सगळ्या गोष्टीमध्ये ताकदवान आहेत. तुमचं पक्ष कमकुवत, कार्यकर्ते कमकुवत.
मला तर कुठं काही त्याची ताकद बिकत दिसलेली नाही. निवळ बारका माणूस आहे, निवळ संपलेला माणूस आहे, निवळ नैतिकता संपलेला. कसं असतंय, तुम्हाला कशाहून मोठं समजायचं? तुम्ही कोट घालून आल्यावर भारी असते का? तुमच्या कपड्यावर भारी असते का? तुमच्या गाडीवर भारी असते? पंचा घालून इंग्रजांना पळवलेल्या गांधीजीचे कार्यकर्ते आहो आम्ही. त्याच्यामुळे तुम्ही कशावर का भारी समजवलेला, तुम्हाला आणि त्यांनाच का वाटलं मला माहित नाही. काँग्रेस भारी आहे, काँग्रेसच्या पुढे चिल्ले पिल्ले आहे ती तुम्ही सोडून द्या. तुम्ही निकालाची वाट बघा. निकाला दिवशी तुम्हाला तिरंगा फडकलेला दिसल, तिन्ही पंचायत समित्या, नगरपालिका आणि जिल्हा परिषद.
फोटो वेगवेगळे बॅनरवरचे फोटो आहेत.
काय काय कशाला बॅनर बघून कोण मतदान कर? तुम्ही बॅनर बघून मतदान केलं का सांगा. तुम्ही एक मतदार आहात, बॅनर बघून कोण मतदान करते का? बॅनर फोटो ही चिल्लर बारक्या लोकांचे धंदे असतात. जनता जनार्दन देवाच्या नंतर जनता आहे. ती जनता बॅनर बघून काम मतदान करत नाही, काम बघून मतदान करते. जनतेला चांगलं माहित आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, मी बैठकीसाठी आजचा प्रयत्न केलेला नाही. उलट मी आयुष्यात पहिली वेळ आहे, जेव्हापासून 30 वर्ष राजकारणात आहे, प्रत्येक कार्यक्रमाला जीवापाड मी मेहनत करत असतो. पण आज मी स्वतःला भाग्यशाली समजतो, मी कुणाला फोन न लावता तिन्ही तालुकाध्यक्षाने केलेल्या नियोजनावर एक गाडी कुणाला भाड्याची बिड्याची न देता ही जीवाचे आमच्या घरचे माणसं आल्यात. आमचं ही काँग्रेस परिवारातले माणसं आहेत, जीवाचे माणसं आहेत. आणि विशेष म्हणजे त्या सगळ्यांना मला आज ह्या कार्यक्रमासाठी प्रयत्न करू दिले नाहीत. आदरणीय खासदार साहेब, आदरणीय आमचे जिल्हा प्रभारी बाळासाहेब देशमुख साहेब सुद्धा येणारेत न येणारेत ही काल आम्ही यांची वेळ घेतली. साहेब एवढं सगळ्यांनी मेहनत केली, तुम्ही येऊन आम्हाला आशीर्वाद देऊन जा म्हणलं, त्यांनी मोठ्या मनानं आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमदार बिमदार ही डोक्यातून तुम्ही गैरसमज काढून टाका. अख्खी भारतीय जनता पार्टी ही काँग्रेस पुढे किरकोळ आहे, कळलं का? अख्खी भारतीय जनता पार्टी ही निर्माता आहे. उद्या बाप बाप असतंय, पोराला नोकरी लागली म्हणून पोरग मोठं होत नसतंय.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही महाविकास आघाडीच्या घटकाला सोबत घेऊन निवडणूक लढवणार नाही.
बाप शेतात बी असला. अरे मी भाजपचं सांगलेलं, महाविकास आघाडी आमचा भागच आहे ना, त्याचं कुठं सांगलं? इंडिया आघाडी आहे देशामध्ये, त्याची तुम्ही चिंता करू नका, आम्ही आमच्या माणसाला घेऊन चलू. पण काँग्रेस पुढे कुणाला दुसऱ्याला मोठं म्हणल्याला मला जमत नाही, हे प्रॉब्लेम. कारण बापाही देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेला पक्ष आहे. कालचे उगाच चिल्ले पिल्ले त्याला लगेच तुम्ही मोठं बारकं लागली असेल नोकरी, बांधला असेल बंगला कोणता, म्हणून ती मोठं होते का बापापेक्षा? काँग्रेस बाप आहे, लक्षात ठेवा. ओके.
शेवटचा प्रश्न, जनतेला आणि मतदारांना तुम्ही काय सांगाल? कारण जनतेमध्ये संभ्रम असा आहे की उमेदवार एक एक जिल्हा परिषद गटमध्ये आणि गणामध्ये अनेक आहेत तुमच्याच काँग्रेस पक्षाचे, त्यांना तुम्ही संदेश काय दिला?
ती आमचं यश आहे. आज भाजपवाले उमेदवार हुडका इकडे पुण्याला चालल्यात, हैदराबादला चालल्यात, कोण पैसेवाला आहे का इकडून तिकडून आणावं का काय, आणि ते उदगीरला चालल्यात, कोण ह्याचं ओबीसीचं मिळेल का, एससीचं मिळेल का म्हणे. आम्हाला इथल्या इथं ह्या मातीत जन्मलेले, इथंच ह्या मातीत काम करत असलेले एकाचढ एक 5-5 7-7 8-8 10-10 इच्छुक प्रत्येक मतदारसंघात आहेत. हे काँग्रेसविषयी लोकांच्या मनात वाढलेला विश्वासाचं प्रतीक आहे आणि त्याच्यापैकी हा संदेश आम्ही देतो, त्याच्यापैकी जो जास्तीत जास्त वेळ जनतेसाठी देणारा आहे त्याला आम्ही समन्वयानं कुणाची नाराजी सुद्धा न होऊ देता जनतेला देऊ. आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्याचं ह्या इच्छुकाचं आमचं सगळ्याचं मन एवढं मोठं आहे की कुणालाही एकाला इच्छुकापैकी मिळालं तर ते मलाच मिळालं या भावनेनं काँग्रेसच्या विचाराचा विजय करण्यासाठी आम्ही कामाला लागू, हाच संदेश आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपण काँग्रेस पक्ष म्हणून लढणार की महाविकास आघाडी म्हणून जिल्ह्यातल्या निवडणुका लढणार?
ज्या ज्या वरून सगळ्या पक्षानं त्या त्या तालुक्याला अधिकार दिलेत महाविकास आघाडी करण्याचे, त्या त्या तालुक्याच्या परिस्थितीनुसार तिथले तिथले तालुकाध्यक्ष ठरवतील आणि आमच्या पक्षाने तिन्ही पक्ष सगळे वरिष्ठ नेते तालुकाध्यक्ष जसा निर्णय घेतील तिन्ही पक्षाचे मिळून त्याच्या पाठीशी आहोत. ओके.
लय लय शेवटची तुम्ही पडत चालण्याचा प्रयत्न करता. आज जेवणामध्ये काय पदार्थ केलं की जेवायची तुम्हाला एवढं आवड लागली?
चला, मी बघायला नाही, मी आत्ता चालू आहे या कार्यक्रमाच्या वेळेस. चला तुम्हाला जीव घालतो, चला.
यामध्ये काँग्रेसच्या वतीने हा मेळावा घेण्यात आला. मागच्या काळामध्ये असंच एक मेळावा निलंगा शहरात घेतला गेला. नेमकं कोणता मेळावा गृहीत धरायचा?
आदरणीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सपकाळ साहेबांच्या आदेशानुसार जिल्ह्याचे जे संपर्क प्रमुख आहेत आदरणीय बाळासाहेब देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज हा मेळावा होत आहे आणि सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आज या मेळाव्याला उपस्थित आहेत आणि हाच मेळावा खऱ्या अर्थानं काँग्रेसचा अधिकृत मेळावा समजला जावा असं आमचं मत आहे. जे काही आमच्या पक्षामध्ये अंतर्गत मतभेद असतील ते नक्कीच भविष्यामध्ये मिटवण्याचं काम आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या, आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण करू आणि भविष्यामध्ये मोठ्या एकजुटीने ही निवडणूक आम्ही खंबीरपणे लढवू आणि यश खेचून आणू अशी आम्हाला आशा आहे.
गेल्या अनेक वर्षापासून निलंगा या ठिकाणी विधानसभेमध्ये आतापर्यंत स्थानिक संस्थांवरती दावा किंवा दावा अनेक जणांनी केले, परंतु काबीज करण्याचं काम कोणी केलं नाही. काय वाटतं तुम्हाला, का होईल?
आगामी काळात <clears throat> निश्चितपणाने जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, नगरपालिका, काँग्रेस 100% यश प्राप्त करेल.
आपण म्हणत ते काँग्रेसच्या वतीनं प्रोटोकॉल पाडला जातो. आता खासदार आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, महाराष्ट्र प्रदेश सचिव आहेत, सरचिटणीस आहेत, आपण उपाध्यक्ष आहात. प्रोटोकॉल म्हणजे मागे झालेला कार्यक्रम होता तो पण
असं काही नाही, काँग्रेसच्या विचाराने काँग्रेसला ताकद देण्यासाठी जर कोणी एकत्र येत असतील तर निश्चितपणे चांगलीच गोष्ट आहे. का हे चांगलं हे वाईट असं काही नाही. जोही कोणी काँग्रेसच्या पक्षासाठी काँग्रेसला ताकद देण्याचं, काँग्रेसला उभारी आणण्याचं काम करेल, निश्चितपणाने पक्ष त्याच्या पाठीशी राहील.
परंतु इकडं काँग्रेसमध्ये गटबाजीचं प्रमाण वाढतं. येणाऱ्या काळामध्ये जर गटबाजी जर झाली तर येणाऱ्या काळात आता तुम्ही असं जाहीर केलं की 100% जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती काँग्रेसचा झेंडा पडेल, पण अंतर्गत गटबाजीमुळे याचा कुणाला फायदा होईल असं काही तुम्हाला सांगता येईल?
नाही, तसं काहीच नाही. तर थोडी बहुत असेल बी तर बसून शांतपणे निश्चितपणाने मिटेल. वाद प्रतिवाद असतात, मनभेद नाहीत, मतभेद थोडेसे असतात.
कारण काही वेळेला बरेच काही लोक असा आरोप करतात की एकीकडे निष्ठा आणि एकीकडे प्रतिष्ठा, मग कोण निष्ठा आणि कोण प्रतिष्ठा, एक पक्षनिरीक्ष
सर्वांपेक्षा पक्ष मोठा आहे.
शेवटचा प्रश्न, आपण सर्व लातूर जिल्ह्यामध्ये दौरा करतो, सगळ्या कार्यकर्त्यांना गाठीभेटी होतात, सगळेच कार्यकर्ते इच्छुक आहेत, म्हणजे ज्यांनी विधानसभा लोकसभेमध्ये जीव तोडून काम केलं, यामध्ये तुम्ही कसं त्यांना समाधानकारक उत्तर किंवा त्यांना सवलत देण्याचा प्रयत्न करता?
निश्चितपणाने सर्वांना विश्वासात घेऊन, सर्वांशी चर्चा करून, पूर्ण काही इलेक्ट्रोमेरिट बेसिस पाहून आणि त्याशिवायही त्यांच्या संमतीने, सर्वांच्या संमतीने आणि सहकार्याचाच उमेदवार होईल, कुठलाही वाद होणार नाही.
शेवटचा प्रश्न, केंद्रामध्ये राज्यामध्ये भाजप सरकार, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आणि नगरपालिकेत सत्ता आहे, निधी कसं म्हणून देणार?
निधी का ताकदीनं जो काय निधी असतो निश्चितपणानं ताकदीनं काम करू, आम्ही निधी ओढून आणू, जनता याला प्रत्युत्तर देईल.
भाजपचा असा आरोप आहे की पालकमंत्री अमित देशमुख साहेब असताना त्यांनी फक्त 98 लाख रुपये निलंगा मतदारसंघातून दिले आणि कोट्यवधी रुपये माजी पालकमंत्री आमदार संजय पाटील खेचून आणले. कसं बघते हे आरोप?
असं काय कोणी काय केलं आणि कोणी खेचून आणलं याच्याही पेक्षा जनतेला निश्चितपणानं सुराज्य पाहिजे. आज सुराज्य आलं की सर्व निधी येईल, पैसा ही बाब गौण ठरते. त्यामुळे सर्वसामान्य माणूस सुखी राहायला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे काँग्रेस पक्षाचं.
मागेच काही दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आहे. लातूर जिल्ह्याचे माजी खासदार कुठलाही प्रचार न करता किंवा कुठल्याही म्हणजे प्रसिद्धी न करता, फोटो न करता सामान्य लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून मदत केलेली आहे. काँग्रेसचे विद्यमान खासदार या ठिकाणी उपस्थित राहिले की यांनी कुठं असं मदत केलेली काही आढळून आलेलं नाही का?
नाही, निश्चितपणानं मदत केलेली आहे, निश्चितपणानं ते फिरलेले आहेत, सर्व अहवाल त्यांनी तयार केलेला आहे. सर्व शासनाला वेठीस धरण्याचं काम केंद्रातून सुद्धा त्यांनी सांगितलं की हा जो अहवाल आम्ही केंद्र
खासदार म्हणून कुठंच असं आढळून आले.
अहो निश्चितपणा कमी पडलेला असेल, केलेले
नाही, तुम्ही माहिती घेण्यात कमी पडलेला आहे, त्यांनी केलेली आहे, तुम्हाला डिटेल माहिती देतो.
तीन जिल्ह्यामध्ये मी फिरून आलेलो आहे.
हा जिल्हाध्यक्ष हा.
सगळ्यात पहिला लोकप्रतिनिधी आहे खडकनाळला जाऊन आलेला आणि माझ्याकडं 3 जिल्ह्याचा कार्यक्रम असल्यामुळं पक्षानं दिलेला आणि चौथा जिल्हा माझा नांदेड माझ्या मतदारसंघातला आहे आणि ह्या 4 जिल्ह्यामध्ये मला फिरावं लागलेलं असल्यामुळं तुम्हाला कदाचित मी कमी दिसला असेल, पण सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहण्याचं, लोकांचा प्रश्न ऐरणीवर आणण्याचं आणि शासन दरबारी तो लावून धरण्याचं काम मी करत आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या अनेक दिवसापासून लातूरला जिल्हा रुग्णालय नाही, अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे. जिल्ह्याचे खासदार म्हणून यासाठी आपण काही शासनाकडे पाठपुरावा केला आहे?
4 दिवसापूर्वीच माझी पालकमंत्र्याची या विषयात चर्चा झालेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये शासनाने सगळे कामं सध्या नवीन बांधकामाची सगळी कामाला मंजुरी देण्याचं काम थांबवलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार. त्यामुळं काही अडचणी लातूरच्या जिल्हा रुग्णालयाच्या बाबतीत निर्माण झाल्या होत्या. नुकतीच जागा आता हँडओव्हर झालेली आहे, तर त्या जिल्हा रुग्णालयाच्याच कॅम्पसमध्ये आयुष रुग्णालय सुद्धा देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी मी 2 दिवसाखाली 3 दिवसाखाली पालकमंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून मुंबईमध्ये केलेली आहे आणि लवकरच हा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.